कसं आहे आपल्या धनगरी जीवनाला दररोज वेगवेगळ्या गावाला जावं लागतंय. आज उद्या इथं, परवा तिथं, वेगवेगळी वस्ती, वेगवेगळी वाडी. त्याचा ह्या जाग्यावर पण हो ना तानात बराची काय झाली आता. हो ना तानात लय लांब जायचं आज. आपलं दररोजचं हे काम चालू आहे ना काकू, दररोजच आता आवळा न्या कुठं पण असं आता. तर नमस्कार मित्रांनो, आज आमचा वाडा आला टाकव्याकडं. तर मी आता कुकरी उतरावली, डालगी बिलगी गज बीज खाली घेतलं, करटा लावायचं पाला पाडला, पाला पाडला लावायचं. बाईन मी होतो, लय बुचकी दिली होती बायांनी आमच्यापाशी. आमचा आज चांगला कामच काढला. कोकऱ्याला दिली वाघर दोन चार कुकरीच आहेत, करटाला लय पाला पाडला. आहे वर चढलो होतो, लय पाला होता उमराला पण चढता येत नव्हतं तरी चढलो हळूहळू. आता गजबीज घेतला त्यानं वाघर ठोकली सावलीला. सावली कोणाका जाती काय माहित. करड पण व्हायचं पाला घातला ते उमराचा हिरवा. काकूनी बोराटी मागच करड आणल्या ते करड पण ये बोराटी आणली त्यामुळे त्या मागे येते ते करड पळत. जवळच्या जवळ जरा धराय बरोबर धरायचं काम चाललंय. आता झाली करड टाकून, आता कुकरी टाकायची ती. बराच दिवस झालं, आठवडा झाला. आता काकी चालले दोन टाकते या वाळाय दोन आणला आताच, तेव्हा सावलीला टाकते. आता कोकरी पण झालं आता धरून, आता टेम्पो आता हलवायचाच. करड पण आता बाहेर यायला बघते ते. आता गोडी आणायची, वाडा लादायचा. झाली निम्मी अर्धी, आता दोन चारच राहिले ते. सगळी काकू काकी उन्हा तानाचं कोकरी.
व्यवस्थित उतरव सावलीला.
झालं त्यांना पण आज वाटते काय नवीन नवीन आहे काय. झाली का बाई? आता पोती अशी आडवी मांडल्या ते. लय ऊन झाले, लय ऊन, 12-1चं ऊन झाले. आता सगळे ते दोन कोकऱ्यासाठी सगळेच पळते ते कोकरीच गावाना. आता ऊन पण लय झाले. आता थोडी दोनच राहिले ते कोकरी. वाडा येईल 2-3 वाजेपर्यंत संध्याकाळी, दुपारी येईल वाडा. तर काकूने आता शेवटची ख्याप आणली. मला वाघर बिगर गोळा करायची, वाघर टाकायची. वाघर दिली का? डालग एक राहिले डालग तेवढं. काकू सोडती खालती वाघर, वाघर सोडती. आता कुत्र्याला पण लय ऊन लागायला लागलं, सावलीला येते कुत्र, त्याला पण ऊन लागायला लागलं, त्यामुळे ते लिडूंगाच्या सावलीला बसले.
बिराड पण राहिलं मागं.
बाई आता मी चाललो कोखऱ्यावर.
मग
बराच बोजा भरलाय, डाल घेईन बिल घेईन, वर पण बोजा बराच टाकलाय, मोर पण बोजा टाकलाय.
अरे
आता वाज कुकरी पण हालायला लागली वाज. वाडा राहिला आमचा इकडं, आम्ही टेम्पोत बसलो आता, नाही का बाई?
मग काय काय वाढ पडत कुत्रा आता एकदा अलग राहिलं म्हणा घोड्या घोड्या
भरायची का उन्हा तानात भरायची काय झाली आता?
मग काय काय
उन्हा तानात लय लांब जायचं आज. आपलं दररोजच हे काम चालू आहे ना काकू, दररोजच आता आवळा न्या कुठं पण असं आता.
रोजच बाबा.
तर आता गोड्यांना लगाम घालून घेतलं. आता वाडा आवरायची सुरुवात चालू झाली. त्याला पण लगाम आणि ह्याला पण लगाम. आता पाणी बिणी व्हायचं त्यांना पाजून घेतलं सगळं. आता उन्हा तानात जाळी बादल्या घेतल्या, एखादी घालून घालून घ्यायच्या कुठतरी. तर गुढी सावधच आहे इथं. तर कवा लादायची? तर आज बकासूरला पण धराला आहे, लांब जायची गाड्या मोटरातनं म्हणून. कस काय गावला काकू येऊ?
आपण शर्तीलाच बनवू आता, काय होईल ते होईल. चल कसा आहे गद्द्या कातरायचा आता त्याला उद्या. तर तो चालला ऐक गेला. हा इकडं आई त्याची सावलीला उभी राहिली. काकू दचकाला का नाही सोडला त्याचा? दचकाला सोडला की ते पळत येत वाटतं, उभी राहत नाही तर. तर घेतला आता आवळण टाकून खासायचं आणि मग त्यावर दुसरं काय ते बिराट टाकायचं. तर घोडा पण आणलाय वाजायला आम्ही पण. त्या काकूचं चाललंय भांडी धुवायचं काम. भांडी पण धुवावं लागते ते, तशी खरकाटी टाकून पण नाही जमत, सगळं आवरूनच जावं लागतंय. काकूचा बघा किती बोजा आहे, आका उचलावं लागेल. धुणं पाणी सर्व घोड्यांना पण वाटतं पाणी. तिथं मी टेम्पो उतरून आलो, कुकरी वाघर बिगर दिली, वाज पाला आणला, आंघोळ केली ना आली. आता नानाला पाणी न्यायचे घरी भेंडरा पाणी पण आज वाडा जायचं म्हणून पाणी पण नाही आणलं आम्ही. ते होतं ते एक हांडा सकाळी आणल्यावर तेवढंच बागून घ्यायचंय. तर नानाला वाज बाटली दोन पाणी न्यायचे. काकू ताण यायला काय नाना?
लय ताण लागली मरणाची.
ऊन पण लय लागतंय ना, 2-3 वाजल्या पाण्याला पण,
1 वाजले.
1 वाजून गेली आता, पाण्याचा पण टाइम झालाय.
10 वाजता बघ.
तर 10 वाजता मीडिया हल्ल्या वाघरी बिगरी सर्व सोडले आज. आज आम्ही इथनं जाणार दुसऱ्या गावाला. काकीचं पण तिकडं चाललंय काहीतरी आवरावरीचं, ते पण तिकडं पण चाललंय पाणी वाचायचं कुठं भरायचं. काकून तो गोडा लादला, दुसरा गोडा आणला लाद आहे. हाय ना काकू? त्यो झाला का? हा बरं बरं झाला. आता बाटली भरली, आता चाललो मीडिया का मी पण. तर आज आमच्या मीडिया नवीन रानावर आणल्या ती. तर महिना 2 महिना झाला इकडं आलोच नव्हतो आम्ही. तर आता नाना वाईज गप्पा मारतोय एका जोडीदाराबरोबर, त्यांनी आम्हाला चहा बिवायच करून दिला. त्यांना वाटतंय की आयला दिवसभर उन्हात तानात फिरत्यात, त्यामुळं दिला वाय दुधाचा चहा करून. आमच्याकडून दूध घेतलं थोडं. तर आज आमचा मोरल्या गावाला वाडा जायचा आहे. ना कसं काय काजूच्या बागात कसं काय वाटतंय?
हा. कसं काय वाटतंय म्हणजे साहेबांनी सांगितलं म्हणजे जोडीदाराने बकरी चारा म्हणली.
बारीक बारीक फणस पण लागल्यात.
फणस लागले त्याने आतमध्ये चरायला आहे ना.
तर मिठ्या पण आज गरज पडल्या ते.
गरज म्हणजे ते सांगितलं त्याने म्हणजे घाण खाऊ नये आतमध्ये, गवत बिवत खाऊ नये बकऱ्यांना, साफ करून टाका.
आता बारीक बारीक फणस पण लागले ते.
काय फणसाचं झाड आहे,
ठीक आहे, आता बारीक बारीक नाना दाखवायला वाकवायला.
ती काय फणस लागले ते.
हा एक बारीक बारीक फणस पण लागले ते.
हो बागाचा तुमच्या सोडलं त्यांनी.
ठीक आहे, काजू पण बारीक बारीक लागले ते. नानाला पण आधी चांगला उलास गावलाय नाना.
उलाच म्हणजे काय सांगायचे दिले आणि त्या सोडून
हे बारीक बारीक काजू पण गाया पण वाज पडायला गरज पडल्या त्या.
मालक लय भारी चरोने म्हणला खाऊन ये ना हे वर.
जांभळीला पण आता मोहर लागलाय.
हे वर कसं हो
बघा केवढा मोठा काजू आहे
अशा काजू या बागात बकरी चरायला लागली हो का.
बघा. मालक पण अगदी आताच आला होता, गेटातून गेला म्हणून म्हणला चरू द्या, कोण काय बोलत आम्हाला सांगा म्हणून.
लय भारी याला चोरून हा इकडे
या लय मग आता काय कधी मोठं व्हायचं ना नाही.
आता होते 2 महिने ती.
आता बारीक बारीक घ्यायचा पाणी बिणी घालून गेलाय आता त्या आताशी.
आता बारीक 2 महिने मोठं होणार. हो इथं तर काय हो अशी बुडाला जर आली ना बुडाला ही ही लय मोठाली होती.
अवा हा म्हणजे
फांदीची तरी बारीक राहतात, पण ही जी बुडाला होत्यात ना ही लय मोठं ही अशी होणार.
हा म्हणजे तुला अख्खं माहिती का?
हा माहिती म्हणजे अनुभव आहे ना, अनुभव आहे.
हा आता आंब्याला पण मोहर लागलाय, कलबी आंब्याला.
लागलाय मोहर. हो इथं एवढी फांदी आहे पण हिला सुद्धा लागले.
ना ना बघा केवढीच फांदी आहे, तिला पण मोहरन आपला हे लागलाय फणस.
फणस
आता बुडा पोसून त्याला, बुडा पोसून लागाय सुरुवात झाली त्याला.
मी बरं वाढ चालते चरायला तसे.
मिठ्या पण आता चराय पण वाज बांब बिंब बरी आहे. तर आल्या आता होळाच्या आसपास मिठ्या मिठ्या पाण्यासाठी पण सकाळ धरणं पाणीच नव्हतं मिठ्याला. चालेल मिठ्या आणि लय ताण मिठ्या, सकाळ धरणं का पाणीच नाही.
पाणी ना एक वाजली बाबा
सकाळ धरणं मी पण टेम्पो लायला गेलो,
पुरी उतराय पार बालवडीला उतरावी
मग काय लांब गेलो तो
टेम्पो होता
टेम्पो होता आपला बालवडीतलाच होता. हा तुला कसं काय वाटत होतं पाणी नाही ती?
पण त्याला उतरावली पाणी नाही.
मग काय लय लांब. आता पाण्यासाठी तार पाडली आहे, पाण्यासाठी आणली आहे मी. तर ज्या ठिकाणी आमचा वाडा आहे त्या ठिकाणी असल्या लाल गाया लय आहेत, 100-200 लाल गाय आहेत. त्यांचं पण लय मोठं हाल इथं, त्यांना चरायच नाही काय चराय त्यांना काय नसल्यामुळे त्यांना मोठा दुष्काळ आलाय. पण सध्या पुरता आहे त्यांना चराय. आता मी आलोय मिठ्याकडे, मिठ्या आलोय पण मिठ्या आता चाललंय. आता मिठ्या मोरल्याच गावावर न्यायच्या ते आपल्या गडे बरोबर तापायपुरते आणले होते, तापल्या बिपल्या लाल गाया चरत होते. तेव्हा म्हणलं तुम्हाला दावा हो, लाल गायावाला मालक पण आहे त्या सावलीला बसल्या ते. आमची पण लाल गाय त्यांच्यात जाती या, शेम त्यांच्या वाणी दिसती या. अशा गाया वाळलं पण खाते ती. कुत्रा पण आज मिठ्या आणलाय मी. तेव्हा लाल गाया बऱ्याच आहेत अशा जिकडं तिकडं पांगून पडल्या ते. मिठ्या आलोय नाना पण वाईस गेलाय मालका लाल गायांच्या बोलाय लाल वासरू आमच्यातच शिरत या. काय म्हणते बाई, लय मोठी गाय आहे, बैल ब चालला त्यांचं पण बागा ना, पण तरी पण आपलं आई वाळलं बिळ खाऊन बरं होतं त्यांचं. तर आता नाना आलाय कोकरं घेऊन, कोकरं व्हायचं आजारी पण पडलंय, तर मी इंजेक्शन घेऊन आलोय. 13 मिशन ही सुई.
आता 13 मिशी नाना भरतोय. नाना कशाला मारतो?
एक कोकऱ्याला मारतो.
आजारी पडले का थोडं?
आजारी म्हणजे खोकतोय.
खोक, हा खोकतोय.
काय बरगडी सुई मारतोय.
आता ही काय बरकडीत घेतली नाना सुई माराय बरोबर नानाला ते जमतोय. हे का लागलं बसली नाना?
हा.
झालं ओके.
ओके.
लगेचच मारली की लगेच बसली.
खोकायच लागलं ती.
हे खोकावंच लागतं का त्याला?
खोकलं तर ते एका त्याला फपसला म्हणजे ते आजार कमी होतो.
त्रास नाही का होत त्याला? का कोणी पण कोंबड्या डालून ठेवल्या ते म्हणजे एकदा सोडले गावात नाहीत ना नाना ना?
नाही ना का होत.
त्यामुळे काकू यांना का आले आज?